हाय गाईज, आज बनवतो आपण रताळ्याचे गुलाबजाम. ते कसे बनवतात ते बघूया.
हे कुकरला लावले, ते एक सिटी करून घेतले, थंड झालेत. आता आपण ते खिसून घेणार आहोत. इथे पाक बनवायला ठेवतोय.
हा बाई, इथे पाक बनवा ठेवूया आपण आधी. त्यासाठी आपण आधी टाकतोय साखर.
एक पेला साखर,
त्यात पाणी टाकतोय आपण.
एक पेला,
एक पेला पाणी, असं दोन्ही समान टाकलेलं आहे. त्यात आता इथे पाक बनवून घेऊया आपण.
एकीकडे पाक बनवायला ठेवलंय, इकडे आपण आता हे सोलून खिसून घेऊया.
एकीकडे आता आपण खिसून घेऊया रताळी. इथे आता आपलं रताळं सोलून झालेलं आहे, आता त्याला आपण खिसून घेऊया. अशा प्रकारेच आपण सर्व रताळ खिसून घेणार आहोत. आता आपल्या इथे खिसून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
इथे पाक होते, त्यात वेलची टाकून घेऊ.
इथे एक साईडला आपलं पाक तयार होते, त्यात आपण वेलची टाकतोय. अख्खी वेलची टाकलेली आपण.
इथे आपण हे करून घेऊया. ह्यात मिल्क पावडर टाकतोय, किती लागेल तशी तशी घेऊ.
आपण मिल्क पावडर किती घेतलेली,
तो 10वाला एक पॅकेट येतं ना, तो तेवढा घेतले.
तेवढा अख्खा एक पॅकेट घेतलेला.
इथे आता आपला डो बनवून रेडी झालेला आहे. आता आपण ह्याच्या पुढची प्रोसेस करून घेऊया. इथे आता आपण गुलाबजाम बनवून घेऊया याचे.
मोठे होत आहेत ना?
असले मोठे झालेत. अशा प्रकारे आपण सर्व गुलाबजाम बनवून घेऊया. इथे तर आपले गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत आपण. तर इथे कढईत ठेवले तापवायला, त्यात तेल ठेवले, आता तळून घेऊया आपण त्यांना. तळून आपण डिशमध्येच आधी काढून घेणार आहोत. हे बघ. कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आपण. काढून घेऊया.
नाही, लाल होऊन दे थोडी, मऊ राहतील नाही तर ते. काढून घेते.
आपण हे काढून घेऊया आता.
आणि दुसरे टाकलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व फ्राय करून घेऊया. इथे आपला पाक थोडासा काय झालंय,
पातळ झाला म्हणून पाव पेला साखर पुन्हा टाकली. सव्वा पेला साखर झाली.
इथे आपला पाक रेडी झालेला आहे. इथे आता आपले गुलाबजाम फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्यांना टाकूया पाकात. एकत्र असे ह्यांना पाकात टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथे आपली रेसिपी रेडी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.